श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 315. देमाईसा प्रती ज्ञान भक्ती वैराग्याचे निरूपण. देमाईसाने सर्वज्ञांना विचारले, जीजी, आपण एकांतात जाता तर आपल्याला काही वैराग्य करायचे आहे काय? सर्वज्ञांनी सांगितले, ज्ञान भक्ती वैराग्य इये तिन्ही एके काळी ने होती. ज्ञानापासी प्रेम उत्तम. सर्वज्ञांनी सांगितले, देमती, ज्ञान भक्ती वैराग्य एके मोचके, एके अमोचके. सकळही संपत्ती तिया असंपत्ती, जीवाची परमेश्वर संपत्ती. देमतीने विचारले, जीजी, ज्ञान भक्ती वैराग्य एक मोचक आणि एक अमोचक ते कसे? सर्वज्ञ म्हणाले, बाई, इतर देवतेचे ते अमोचक म्हणजे न सोडविणारे आहेत व आमचे ते मोचक म्हणजे जन्ममृत्यूपासून सोडविणारे आहेत. परंतु आमचेही एक ज्ञान भक्ती वैराग्य जन्म मृत्यूपासून न सोडविणारे आहेत. तिने विचारले, ते कसे जी? सर्वज्ञ म्हणाले, अन्यथा ज्ञान व युक्तित्रय संचरले, तेणे ज्ञान अमोचक झाले, म्हणजे जन्ममृत्यूचे बंधन सोडविण्यास अयोग्य झाले. लोभ संचरला, त्यामुळे भक्तीही जन्ममृत्यूपासून सोडविण्यास अयोग्य झाली. कीर्ती आणि चेतन विषय भोगामुळे वैराग्यही जन्ममृत्यूपासून सोडवण्यास अयोग्य झाले. म्हणून परमेश्वराच्या ज्ञानात युक्तीचा अर्थ करू नये. तसेच भक्तीही निष्काम असावी. वैराग्य कीर्ती करिता करू नये व ब्रह्मचर्य व्रत मरे पावेतो पाळावे. म्हणून एक ज्ञान भक्ती वैराग्य बंधनापासून सोडवणारे तर दुसरे न सोडवणारे आहेत. तरी सोडविणारे ते कसे जी? वरील दोष नाही, ते ज्ञान भक्ती वैराग्य बंधनापासून सोडवणारे आहेत. परंतु ज्ञान भक्ती वैराग्य वाढवले तर वाढतात आणि घटवले तर जातात. ज्ञान भक्ती वैराग्य ते कसे जी? पराशक्ती पलीकडील ईश्वर वस्तू जाणणे त्याला ज्ञान म्हणावे. धन दौलत ही जीवाची असंपत्ती व ईश्वर ही संपत्ती तथा सकळ पदार्थाची नावडी व ईश्वराचीच आवडी याला वैराग्य म्हणावे. ऐकल्याने, आठवण केल्याने, चर्चा केल्याने ज्ञान वाढते ते कसे जी? धार्मिक अशा ज्ञात विरक्तापासून ज्ञान ऐकावे. मनोरथ माडा बाजूला सारून ऐकलेल्या ज्ञानाची आठवण करावी. बोधपूर्वक संन्यास घेतलेल्या पुरुषाची चर्चा करावी, त्याने ज्ञान वाढते. तर ज्ञान जाते ते कोणत्या प्रकाराने ऐकण्याचा कंटाळा करणे, अपात्र जीवाप्रती शास्त्र सांगणे, ज्याच्यापासून शास्त्र ऐकले त्यावर विपरीत बुद्धी येणे इत्यादी दोषांनी ज्ञान जाते. इंद्रियाची जवळीक करताना अथवा ज्ञानियाची भेट झाल्यानंतर त्या ज्ञानियाची मनोवृत्ती व अनुकूलता जर सांभाळली नाही तर त्यानेही व्यतिपाताच्या दृष्टांत ज्ञाने ज्ञान जाते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.